आणि आता आली आहे आपली आशुताई आणि आशू बघा किती गोड दिसते. तिने पहिल्यांदाच असं काही मॉडेलिंग केलेलं आहे, प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि इतकं छान पद्धतीत केलं आहे आणि किती गोड दिसते बघा ना, खूपच भारी वाटते. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे सोमवार, श्रावणी सोमवार दुसरा आणि आजच आहे चार तारीख आणि आमची आज फायनल आहे. तर फाय फायनलसाठी मी आशूलाच घेतलेली आहे मॉडेल म्हणून आणि आता आम्ही निघालो आहोत. माझी सगळी तयारी झाली आहे आणि आत्ता वाजले आहेत आठ, सव्वा नऊपर्यंत आम्हाला हॉलवर बोलवलं सरांनी आणि त्यासाठी निघालो निघालो आहोत दोघी पण. थोडीशी भीती पण आहे मनात आणि एक्साइटमेंट तर खूप आहे की आजचा लुक कसा होतो आहे आणि सगळ्याच म्हणजे जरा हे असणार आहेत, कारण क्लासमध्ये सुद्धा सगळ्या इमोशन झाल्या होत्या, इमोशनल झाल्या होत्या आणि म्हणजे असं वाटत होतं की क्लासचा शेवटचा दिवस आणि पुन्हा आपण इथे आता कधी येऊ माहिती नाही आणि जरी आलो तरी एकत्र येणार नाही आहोत हे तर माहितीच होतं सगळ्यांना, तरी पण म्हणजे सगळ्याच अशा थोड्याशा नर्वस झाल्या होत्या. आणि त्यात पुन्हा क्लास हे आजचं फायनलची तयारी, त्याच्यामुळे मग ते त्या बाकीच्या गोष्टी करायच्या होत्या आणि खूप धावपळ झाली काल, खूप दगदग झाली कारण आउटफिट येणार होतं स्टँडवर, एस टी स्टँडवर आणि ज्वेलरी होती मंगळवार पेठ तळ्याजवळ, फुटक्या तळ्याजवळ. तिथे जा, तिथून पुन्हा रिटर्न या, परत रिटर्न जा, परत या, असं खूप पळापळ झालेली आहे. बाकीचे जे जे साहित्य घ्यायचं होतं त्याच्यासाठी सुद्धा खूप पळापळी झालेली आहे आणि त्यामुळे रात्री यायला आठ वाजले, तुम्ही तर पाहिलंच आहे. <laughs> आणि खूप म्हणजे खूप दगदग झाली, त्याच्यामुळे मला रात्रीचा पण शेवट नाही करता आला. मग मी तो व्हिडिओ तसाच पुढे कंटिन्यू केला आणि मग आज आता निघालो आहोत फायनलसाठी. तर आता बघूयात आजचा लुक कसा होतो ते. साडी तर तुम्ही काल पाहिलीच आहे, साडी आणि ब्लाऊज खूप हेवी आहे, खूप म्हणजे खूप हेवी आहे. त्याच्यावर जो शेला आहे तो सुद्धा खूप हेवी आहे आणि हिलवर आता तिथे तिला वॉक वगैरे करायचं आहे, प्रेझेंटेशन करायचं आहे. तर बघूयात कशा पद्धतीने करते ते. बाकीच्या सगळ्या मॉडेल आहेत आणि त्यासोबत आपली आशुताईसुद्धा असणार आहे. तर आता चला निघतो आहोत सातारा उत्सव बँक्वेट हॉल इथे आपला आजचा हा कार्यक्रम आहे, सरांनी तिथे घेतलेला आहे आणि बघूयात कसा आजचा दिवस जातो आहे आणि आजचं जे फायनल आहे ते कशा पद्धतीत होतं. आपल्याला बाकीचं काही नाही, आपल्याला महत्त्वाचं जे नॉलेज हवं होतं ते मिळालेलं आहे, पूर्णपणे मिळालेलं आहे, परिपूर्ण मिळालेलं आहे आणि तेच महत्त्वाचं आहे. हे प्रेझेंटेशन फक्त म्हणजे एक आपण करूयात, कारण सगळ्यात मीच मोठी आहे, त्याच्यामुळे माझं काहीच म्हणजे हे नाही आहे, पण बाकीच्यांनीसुद्धा खूप छान करावं. सगळ्यांना शुभेच्छा आजच्या दिवसासाठी आणि चला आता मी सुद्धा निघते आहे. Abhi's makeup studio and academy. आम्ही आता पोहोचलो आहोत उत्सव बँक्वेटमध्ये आणि सुंदर अशी सुरुवात झालेली आहे इथूनच आणि सगळ्या फ्रेंड्स इथे बसलेल्या आहेत. Hello, good morning. Hi Anjali, good morning.
बोला, आज उपवास आहे ना?
सामान घेतलं का? सामान घ्यायचं होतं हे.
सोमवार, सोमवार आहे, सोमवार आहे.
काय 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 सामान घ्यायचं राहिलं होतं, ते ड्रायनर मॅडमला तिला दोन भरायचे आणि
शंकर भगवान प्रसन्न होऊ देत आज आणि चांगली एक्झाम जाऊ देत आमची.
एक्झाम छानच जाणार आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. चला, आपण तोपर्यंत हॉल पाहून घेऊयात मस्तपैकी. Hello sir, good morning.
Good morning.
खूप छान हॉल आहे आणि खूप छान अरेंजमेंट आहे, मस्त. Hi Rashmi, good morning.
Good morning.
हो, गेले ती, गेले. मस्त. तर आता इथे मेकअपला स्टार्ट केलेलं आहे आणि मेकअपचा टायमिंग आम्हाला दिलेला आहे, म्हणजे पूर्ण रेडी आपल्याला करायची आहे आपली मॉडेल. तर टायमिंग आहे दहा ते बारा. आपल्याला दोन तासातच रेडी करायचं आहे. थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं, म्हणजे थोडा वेळ वाढू शकतो. तर बघूया, तिथे सगळ्या माझ्या मैत्रिणी आपापल्या कामात बिझी आहेत आणि सगळ्या आपापल्या मॉडेल तयार करत आहेत छानपैकी आणि मीही आशूला इथे छानपैकी तयार करते. आता बघूयात कशी होते आपली मॉडेल तयार आणि बाकी पण कशा होतात. आणि आशू बघा आता पूर्ण तयार झालेली आहे. हे आउटफिट आहे, मी हे मिहीर कलेक्शन करून कडून घेतलेलं आहे पुणे. तर याचं मला रेंट प पडलेलं आहे चार हजार रुपये. आणि ज्वेलरी आहे ती मी घेतली आहे काव्या क्रिएशन सातारा इथून. तर ज्वेलरीचा रेंट आहे सहाशे रुपये.
सरांना भूक लागली होती सर, बाकी.
<laughs> आशूचा मेकअप डन झालेला आहे, तिचा छान असा ट्रेडिशनल लुक केलेला आहे. आणि कशी दिसते आपली आशुताई नक्कीच कमेंट्स करून सांगा.
ओके, तेजस.
सगळ्या मॉडेल तयार झाल्यात आणि आता फराळ चालू आहे. ज्यांचा उपवास आहे त्यांचा फराळ, ज्यांचा उपवास नाही आहे त्यांच्यासाठी व्हेज राईस.
नुसतं मागं टक करायचं.
तुमच्या दोघींचा उपवास आहे?
हो.
हो. मॉडेल तयार आहे तुमच्या? हो, तयार आहे.
हो, तयार आहे.
अरे वा, सगळ्यांनी केलं छान छान मॉडेल तयार.
ताई, आमची मॉडेल पण बघा.
एकच मिनिट.
ताई, माझी मॉडेल बघा.
हाय अमृता, छान दिसतेस, मस्त वाटतेस.
हाय. Thank you.
अमृताला तुम्ही आधीच्या पण माझ्या ब्लॉगमध्ये बघितलंच आहे आणि सरांनी तिला महाराष्ट्रीयन लुकसाठी मॉडेल ॲज अ मॉडेल म्हणून घेतलं होतं डेमोसाठी आमच्या. आणि आज ती इथे स्टुडंटच्या मॉडेल निमित्त आलेली आहे.
हा.
आणि तेजश्री तेजश्रीने छान तयार केली आहे अमृता. हॅलो, माझं नाव सीमा वरखडे, मी जोशवीर वाईवरून आहे आणि माझं आधी झालं होतं पण मी पुन्हा थोडंसं मला अपडेट हवं होतं आणि अभि सरांनी खूप छान पद्धतीने म्हणजे अपडेटिंग दिलेलं आहे आणि जे मला नॉलेज हवं होतं ते परिपूर्ण मला मिळालेलं आहे. आणि खूप छान म्हणजे अभि सर आणि त्याचबरोबर साक्षी मॅम त्यांनीसुद्धा म्हणजे ड्रेपिंग आणि ज्वेलरी मेकिंग, नथ मेकिंग, फ्लॉवर ज्वेलरी मेकिंग खूप खूप म्हणजे खूप सुंदर पद्धतीने त्यांनी दाखवलेलं आहे. आणि म्हणजे इथून खूप काही घेऊन आता आम्ही निघालो आहोत आणि ते आम्ही पुढे कंटिन्यू करणार आहोत. Thank you Abhi sir आणि thank you Sakshi.
त्या इथं प्रेझेंट करतील काय दुपट्टा ते काय असेल ते, त्यांचा फुल लुक भेटेल. आणि इथून आर्टिस्ट या बाजूला जातील. हे बघ, इथून क्लोज होतील, मॉडेल पुढे येईल.
आणि सरांनी प्रत्येकाला व्यवस्थित समजावून सांगितलं आणि इथे प्रत्येकाची मॉडेल तुम्हाला इथे एंट्री करताना दिसेल. आणि प्रत्येक मॉडेल अशी येते आणि तिचं प्रेझेंटेशन देऊन ती बाजूला जाते आणि एक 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 करत अशा येतच आहेत. तुम्ही इथे बघू शकता, खूप छान छान आहेत. ही आहे गायू. गायू माझी खूप फेवरेट आहे, मला खूप आवडते ती. तर तीसुद्धा म्हणजे ॲज अ मॉडेल म्हणून आज आलेली आहे आणि खूप छान झालेली. ही धनिष्ठा, तुम्ही हिला ओळखतच असाल, धनिष्ठा काटकर, आपली मराठी ह्याची लावण्य तारा म्हणून म्हणजे फेमस होती आणि मला वाटतं तिसरी आलेली ती त्यावेळेस. आणि इथे बघा एक एक करून प्रत्येक मॉडेल येत आहे, आपापलं प्रेझेंटेशन देत आहे. आणि अशा जवळजवळ आम्ही एकोणीस जणी होतो, तर आम आम्ही एकोणीस जणींच्या इथे तुम्ही मॉडेल पाहू शकता. आणि खूप छान प्रत्येकीचा वेगवेगळा म्हणजे सरांनी जसं दिलं होतं त्या पद्धतीमध्ये तिचं ड्रेपिंग, हेअरस्टाईल आणि मेकअप म्हणजे केलेला होता. तर आता ही आली आहे मॉडेल, याच्यानंतर आपली आशू आहे, तर तुम्ही आता तिला बघायचंच आहे. तर तीसुद्धा बघा कशी प्रेझेंटेशन करते. फर्स्ट टाईम तिने मॉडेलिंग केलेलं आहे आणि फर्स्ट टाईम ती तिचं प्रेझेंटेशन म्हणजे इथे आपल्याला देत आहे. तर बघा आपली आशुताई आलेली आहे आणि किती गोड दिसते, खूप छान असं म्हणजे सगळ्यात लहान तीच आहे इथे आणि खूप छान असा मेकअप झालेला आहे तिचा. तुम्हाला कसा वाटतो मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि तिचं प्रेझेंटेशनसुद्धा कसं वाटतं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. अशी हेअरस्टाईल दिली होती आणि मला गजरे सोडायला सांगितले होते आणि कोल्हापुरी काष्टा मी तिचा घातलेला आहे आणि सुंदर असं ड्रेपिंग केलं होतं. आणि यानंतर सर आणि मॅम यांची इथे एंट्री झालेली आहे आणि किती सुंदर दिसतात दोघे पण. खूप लहान वयातच खूप छान प्रगती केली आहे सरांनी आणि मॅडमनी दोघांनीसुद्धा. आणि यानंतर मग मॉडेल आणि आर्टिस्ट असं प्रत्येकाने यायचं आहे आणि प्रत्येकाने म्हणजे आपल्या मॉडेलचं प्रेझेंटेशन दाखवायचं आहे आणि आपण काय काम केलं आहे ते दाखवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता <laughs> अंजली होती ती आणि खूप शांत मुलगी आहे ती, मस्त स्वभाव आहे. ही आहे सोनाली आणि ही हिची मॉडेल आहे. तर प्रत्येकजण आपापला म्हणजे दाखवत आहे. आता आपली आशू येईल आणि मी सुद्धा येईल. तर इथे आता आमची एंट्री होणार आहे आणि खूप छान पद्धतीत म्हणजे हा कार्यक्रम झाला, खूप भारी वाटलं. तर बघा इथे आशू आणि मी, आम्ही दोघीसुद्धा आलो आहोत. आणि आशूने म्हणजे जी माझी अपेक्षा होती ना त्यापेक्षा खूप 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 चांगल्या पद्धतीने प्रेझेंटेशन दिलेलं आहे आणि खूप छान म्हणजे तिचा मेकअपही झालेला आणि खूप गोड दिसत होती. <laughs> आणि बघा या पद्धतीने मग हा असा पूर्ण कार्यक्रम पार पडला. आणि आधी मॉडेल एकटीच येत होती, त्यानंतर मग मॉडेल आणि आर्टिस्ट असं होतं.
आणि खूप भारी वाटलं, म्हणजे असं काहीतरी वेगळं आणि मोठ्या एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर आपण आपलं प्रेझेंटेशन देणं खूप मोठी गोष्ट आहे आणि ते जमणंसुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. तर इथे आम्ही ते केलेलं आहे. आम्ही जवळजवळ एकोणीस मुली होतो क्लासमध्ये आणि प्रत्येकीने खूप छान पद्धतीत म्हणजे केलेलं आहे. आणि मेकअपसुद्धा तुम्ही ते बघू शकता सगळ्यांचा किती सुंदर झालेला आहे. प्रत्येकाला जी हेअरस्टाईल दिली होती आणि जसं ड्रेपिंग सांगितलं होतं त्याच पद्धतीत केलेलं आहे आणि खूप म्हणजे खूप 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 छान म्हणजे हा कार्यक्रम झालेला आहे. मी तर खूपच खुश आहे. ही आहे तेजश्री. तेजश्री आत्ता गेलेली. तर ती म्हणजे मुंबईला क्राईम ब्रांचची क्लास वन अधिकारी आहे आणि तिला आवड म्हणून तिने हा क्लास जॉईन केलेला होता. आज फायनल एक्झाम झाली आहे आणि खूप छान झाली आहे. आता जे पार्सल होतं ते सुद्धा दिलं आउटफिटचं आणि आता जस्ट दिलं आहे आणि आता स्टँडमधून निघालो आहोत. तर हां हो, हळू मारली सिट्टी, जाऊ देत.
बघ बघ बघ.
<laughs>
मला मारा की म्हणून सिटी. आमचं सगळं आहे, लायसन आहे, गाडीचं कागदपत्र आहे.
सगळे सगळे हो हो हो. तर वैष्णवी आहे, चैतन्य आहे आणि आमची मॉडेल कुठे आहे? मॉडेल मॉडेल इतकी कंटाळले, ती इतकी कंटाळले प्रमाणाच्या बाहेर.
मॉडेल मोडली आहे. नाही, मॉडेल मोडली आहे कमरट्यात.
मोडले मॉडेल आमची बाबा. तर चला आता निघालो आहोत घरी. तर मंडळी क्लासवरून क्लासवरून नाही, फायनल एक्झामवरून आठ वाजता आलो आणि त्याच्यानंतर मग थोडा वेळ घालवला आणि मग आहो आल्यानंतर बाहेरच जेवण करायला गेलो, कारण खूप कंटाळा आलेला आणि एकदम थकवा असं जाणवत होतं. आणि आधीच प्लॅन केला होता की म्हणजे बाहेर जेवण करायला जायचं. तर आज सोमवारही होता, त्याच्यामुळे मग व्हेजच हे केलं. मग आता जेवण करून आलो आहोत. आता वाजले आहे साडेदहा, पण डोळ्यावर एवढी झापड आली आहे ना, असं झालं आहे कधी एकदाची म्हणजे पडते. आणि एक्झामचं जर म्हणाल तर खूप छान म्हणजे आजचा दिवस गेलेला आहे आणि खूप छान वाटलं. मस्त सगळ्यांच्या मॉडेल तयार झाल्या होत्या आणि आपली आशुताई पण बघितली तुम्ही कशी तयार झाली होती ते. आणि तिचा जो मी लुक केला होता तो म्हणजे सरांनी प्रत्येकाला सांगितलं होतं की अशा अशा पद्धतीत म्हणजे तुम्ही हेअरस्टाईल आणि ड्रेपिंग करायचं आहे म्हणून, आणि मेकअप तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. तर त्या पद्धतीने सगळ्यांनी केलं होतं. कोणी आर्टिफिशियल ज्वेलरी म्हणजे हेअरस्टाईलसाठी घेतली होती, कोणी म्हणजे फुलं किंवा जे आपले लोटस आहेत त्याला मोत्यांची माळ लावून वगैरे, किंवा मोरपंख त्याला माळ लावून. आणि मला गजरे सांगितले होते सरांनी भरपूर गजरे सोडायला, तर जवळजवळ तीन डझन गजरे मी घेतले होते आणि ते मी लावले होते आणि खूप छान वाटत होती हेअरस्टाईल. मला आधी असं वाटत होतं की अरे यार काय हे गजरे सोडायचे, म्हणजे असं म्हणजे काय होईल ना ती हेअरस्टाईल. पण ज्यावेळेस बघितलं समोर त्यावेळेस खरंच खूप छान वाटत होतं आणि तुम्हीही म्हणजे आता पाहिलंच आहे. तर तुम्हाला ही हेअरस्टाईल कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि अशा पद्धतीने हा पूर्ण छान असा दिवस गेलेला आहे. खूप छान वाटलं, सगळ्यांनी मस्त सगळ्या मॉडेल तयार केला, अगदी मन लावून सगळ्यांनी मॉडेल्स तयार केलेले आहेत आणि छान पद्धतीने हे फायनल एक्झाम पार पडलेली आहे. आणि उद्या आहे सर्टिफिकेशन डे, तर त्याच्यासाठी आता उद्या जायचं आहे. तर छानसं ब्लॅक आउटफिट ठरवलेलं आहे आणि बघूयात आता. आता आराम करायचा, सकाळी उठायचा आणि पुन्हा मग उद्याच्या दिवस जायचा आहे. तर चला, वेळ झाली आहे आता आरामाची. मी व्हिडिओ इथेच थांबवते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.